Hello आणि नमस्कार, सगळे कसे आहात? Hope everyone is doing well in their life. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर you're welcome to our channel English with Aparna. आणि येस, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आज आपण थोडंसं अपग्रेड करूया, फोर वर्ड सेंटेन्सेस शिकूयात. आतापर्यंत आपण one word, two word, three word sentences शिकलो आहोत. I hope की आपण जे काही शिकलो आहोत ते तुम्ही विसरत नसाल आणि विसरत असाल तर थोडंसं रिव्हिजन करत जावा. चला तर मग without wasting much time, let's get started. Okay, आपलं फर्स्ट सेंटेन्स आहे what happened to her. म्हणजे काय, तिला काय झालं किंवा तिचं काय झालं. आता व्हॉट म्हणजे काय, काय, हॅपन्ड म्हणजे झालं, टू हर असं म्हणतोय कारण आपण एका मुलीबद्दल बोलतोय. हे जर मुलासंबंधी बोलायचं असेल तर इथे येणार टू हिम. ओके, मग आता तिला शाळेमध्ये काय झालं, what happened to her at the school. किंवा तुम्हाला बोलायचं आहे त्याला ऑफिसमध्ये काय झालं, what happened to him at the office. Okay, याचा अर्थ तिला किंवा त्याला होऊ शकतो किंवा तिचं किंवा त्याचं. I hope this is clear. Now press my legs please. Please म्हणजे काय आहे? रिक्वेस्ट, लाईक कृपया. प्लीज म्हणजे कृपया. प्रेस माय लेग्स म्हणजे माझे पाय दाब. फॉर एक्झाम्पल तुम्हाला बोलायचं की मी खूप थकलो आहे, माझे पाय दाबशील, like I am tired, please press my legs किंवा प्रेस माय लेग्स प्लीज. आता हात दाबायचे असतील तर तुम्ही काय बोलणार? Press my hands, hands please, hands please. माझं डोकं हलकं दाब. Press my head gently. Press my head म्हणजे काय? माझं डोकं दाब. हलकं म्हणायचं आहे, त्याच्यामुळे आपण इंग्लिशमध्ये जेंटली या वर्डचा यूज करतोय. ठीक आहे, तर तुम्हाला फक्त एवढंच बोलायचं की प्लीज माझं डोकं दाब, तर तुम्ही काय बोलणार? Press my head please. आणि हलकं दाब म्हणायचं तर press my head gently. How did you lose? How did you lose म्हणजे हाव म्हणजे कसा, ओके, you म्हणजे तू आणि लूज म्हणजे हरला. तू हरलास कसा? How did you lose? तुम्हाला म्हणजे अरे तू तर जिंकत होता ना, मग तू कसा हरलास? You were winning. जिंकत होता म्हणजे you were winning. How did you lose? कसा हरलास? How did you lose? Now I couldn't defeat him. I म्हणजे मी, कुडंट म्हणजे करू शकलो नाही, शक्यता.
Couldn't. Defeat म्हणजे एखाद्याला हरवणे, हिम म्हणजे त्याला. ओके, मी त्याला हरवू शकलो नाही. लाईक मी माझा पूर्ण प्रयत्न केला पण मी त्याला हरवू शकलो नाही. I tried my best. पूर्ण प्रयत्न, tried my best but I couldn't defeat him. But I couldn't defeat him. She splurges on clothes. She म्हणजे ती, स्प्लर्ज म्हणजे काय तर विनाकारण खूप खर्च करणं. ऑन क्लोथ्स असं म्हणतो आपण कारण की कपड्यांबाबतीत बोलत आहोत. तर ह्या वाक्याचा अर्थ होतो ती कपड्यांवर खूप खर्च करते. आता एखादी व्यक्ती असते, ती व्यक्ती मीच आहे. I splurge lot on clothes. Okay, आता आपण तिच्याबद्दल बोललो म्हणून शी वापरला. त्याच्याबद्दल बोलायचं असेल तर इथे आपण ही चा वापर करतो. ठीक आहे, आता क्लोथ्सबद्दल बोलत आहोत म्हणून क्लोथ्स बोलतोय. जर बुटांवरती काही व्यक्ती असतात ज्यांना चपलांवरती बुटांवरती खूप खर्च करायला आवडतो, मग ही स्प्लर्ज ऑन शूज, तेव्हा आपण शूज म्हणणार. ठीक आहे. Now do you think so म्हणजे तुला असं वाटतं का? Do you म्हणजे तुला, थिंक सो म्हणजे वाटतं. Do you think so, तुला असं वाटतं का रे आज पाऊस येईल? Do you think so, will it rain today? I don't think so म्हणजे मला असं वाटत नाही. तर निगेटिव्ह बोलतोय म्हणून डोंट, जे do नॉटचं contraction don't. Okay, I don't think so. तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला असं कोण म्हटलं की अरे मला वाटतं तो लेट येईल, तुम्हाला वाटतं की नाही मला नाही वाटत तो लेट येईल. Like I don't think so, I don't think so he will be late. I don't know why. I म्हणजे मी किंवा मला, डोंट म्हणजे काय, do नॉटचं contraction negative sentence. Know why, know म्हणजे माहीत, वाय म्हणजे का. ओके, का ते मला माहीत नाही. फॉर एक्झाम्पल ती का नाराज आहे ते नाही मला नाही माहीत. Like I don't know why she is upset. I don't know why she is upset. I have to go म्हणजे मला जावं लागेल. आता उशीर होत चालला आहे, मला जावं लागेल. Like it's getting late, I have to go. Shall I go then म्हणजे तर मी जाऊ का? आता हे समजा तुम्हाला बोलायचं की अरे आता काही उरलं नाही आहे तर मी जाऊ का? Like nothing is left, shall I go then? Nothing is left म्हणजे काही उरलं नाही, काहीच नाही, नथिंग. नथिंग is left, उरलं नाही, is left. Okay, nothing is left, shall I go then?
ठीक आहे. Go to sleep now. Go to sleep now म्हणजे आता झोप जा. तर तुम्हाला एखादा आपल्याला बोलायचं की अरे 11 वाजले आहेत, आता झोप जा. तर रात्रीचे 11 वाजले आहेत तर आपण म्हणणार it's 11 PM. सकाळचे वाजले असतील तर 11 AM. सकाळचे 11 वाजले AM. I hope की AM आणि PM मध्ये कन्फ्युजन होत नाही. रात्रीचे असेल तर आपण PM बोलतो, सकाळचं असेल तर AM. Okay, now it's already 11 PM, please go to sleep now. रात्रीचे 11 वाजले आहेत, आता झोप जा. Like it's already 11 PM, go to sleep now. Let's go somewhere else म्हणजे काय, चला दुसरीकडे जाऊयात. तर समवेअर म्हणजे कुठेतरी, पण आपण एल्स वापरलं म्हणून काय होतं त्याचा अर्थ दुसरीकडे. ओके, चला दुसरीकडे जाऊयात. आता तुम्हाला बोलायचं की कुठेतरी जाऊयात, मग तुम्ही काय बोलणार, let's go somewhere. एल्सचा वापर नाही करायचा. ओके, let's go somewhere जेव्हा तुम्हाला बोलायचं असेल कुठेतरी, पण दुसरीकडे जाऊयात असं म्हणायचं तर let's go somewhere else. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला बोलायचं की अरे इथे खूप गोंधळ आहे, आपण दुसरीकडे जाऊया. It's too noisy here, let's go somewhere else. We will go together म्हणजे काय, आपण एकत्र जाऊ. आता इथे आपण एकत्र म्हणतोय म्हणून टुगेदरचा वापर करतोय. वी म्हणजे आपण, एकापेक्षा जास्त व्यक्ती. We will, आपण फ्युचरबद्दल बोलतोय. ओके, we will go म्हणजे जाऊ. We will go together. आता तुम्हाला बोलायचं आहे की मी एकटं जाईल. आय, वीच्या जागी काय येणार, I. I will go. टुगेदरच्या ऐवजी येणार alone. I will go alone. I will go alone. Okay, go take a nap. Go take a nap म्हणजे जा, थोडी झोप घे. आता नॅप आपण तेव्हा वापरतो जेव्हा आपण एक छोटीशी झोप बोलत असतो, एक छोटी झोप. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला असं म्हणायचं आहे तू थकलेला दिसतोय, जा एक छोटीशी झोप घे. Like you look tired, go take a nap. You look tired, go take a nap. Go back at once. Go म्हणजे जा, बॅक ॲट वन्स म्हणजे काय, लगेच परत. ओके, लगेच परत जा. तर ते धोका इथे किंवा तिथे धोका वाटतोय, लगेच परत जा. It's dangerous there, go back at once म्हणजे लगेच परत जा. आता तुम्हाला बोलायचं की लगेच परत ये, मग गोच्या इथे काय झालं, गो म्हणजे काय, जा, ये म्हणजे काय, कम. मग इथे काय येणार, कम.
Okay, come back at once म्हणजे परत ये, उशीर होतोय, लगेच परत ये. Like it's late, come back at once. May I come in? May I come in म्हणजे काय, तुम्ही परमिशन मागताय, राईट? मी आत येऊ का? तर तुम्हाला एखाद्याच्या केबिनमध्ये जायचं आहे, तिथे पुढे सर किंवा पुरुष बसले असेल तर तुम्ही सर बोलणार, एखादी स्त्री बसली असेल तर मॅडम बोलायचं. ठीक आहे. मग आता पुढे पुरुष बसला आणि तुम्हाला आतमध्ये जायचं तर तुम्ही काय बोलणार? Sir, may I come in किंवा may I come in sir. May I sit here किंवा can I sit here म्हणजे काय, तर मी इथे बसू का? तुम्हाला बोलायचं अरे जागा रिकामी आहे, मी इथे बसू का? The seat is free, may I sit here किंवा can I sit here. Come one by one म्हणजे एक एक करून या, खूप घाई करू नका, एक एक करून या असं बोलायचं असेल तर काय बोलणार? Don't rush. खूप घाई म्हणजे काय? रश. की नवीन शब्द शिकला आहात. Don't rush, निगेटिव्ह बोलतोय ना, नको करू, म्हणून don't, do नॉटचं contraction don't. Don't rush, come one by one. Come visit us someday म्हणजे काय? समडे म्हणजे कधीतरी, विजिट म्हणजे भेट. आता आपल्या या वाक्याचा अर्थ होतो कधीतरी भेट द्या. आपण खूपदा असं बोलतो ना, जेव्हा वेळ रिकामा असेल तेव्हा कधीतरी भेट द्या आमच्याकडे. Like if you are free, come visit us someday. If you are free, come visit us someday. Come whenever you want म्हणजे तुला हवं तेव्हा ये, तुझं नेहमी स्वागत आहे, तुला हवं तेव्हा ये. Like you are always welcome. Come whenever you like किंवा लाईकच्या ऐवजी तुम्ही बोलू शकता come whenever you want. Has anyone come yet? Has anyone come yet म्हणजे काय, अजून कोणी आलं आहे का? तर मीटिंगला सुरुवात होणार आहे, अजून कोणी आलं आहे का? The meeting is about to start म्हणजे सुरुवात होणारच आहे, तर आपण काय बोलणार? About to start. The meeting is about to start. Has anybody come yet? Will you come along? Will you come along म्हणजे तू सोबत येशील का? मी मार्केटला चालली आहे, तू सोबत येशील का? I am going to the market, will you come along? Will you come along? Come to the point. Come to the point म्हणजे काय, तर मुद्द्यावर ये. आता एखादं आपण म्हणतो ना, अरे फिरवून फिरवून काय बोलतीयस, डायरेक्ट मुद्द्यावरती ये. लाईक फिरवून फिरवून बोलणं म्हणजे काय? Talking around.
Talking around. Okay, आपण बोलतो ना, stop talking around, come to the point. म्हणजे काय, फिरवून फिरवून काय बोलायचं, डायरेक्ट मुद्द्यावर यायचं. Like stop talking around, come to the point. Come to the point. You will come to know. You will come to know म्हणजे तुला समजेलच. थांब आणि बघ, तुला समजेलच. Wait and watch, you will come to know. Wait and watch, you will come to know. आता you'll come to know. You plus will यांचं कॉन्ट्रॅक्शन करून होतं युल. युल एकदा बोलायचा प्रयत्न करा. You'll come to know. Have you seen Rohan? म्हणजे तू रोहनला पाहिलं आहेस का? आता इथे रोहन एका मुलाचं नाव आहे. तुम्हाला तुमच्या मित्राचं नाव घ्यायचं असेल तर घ्या. लाईक तुम्हाला बोलायचं आहे की सीताला पाहिलंस का किंवा गीताला पाहिलंस का, तर तुम्ही बोलणार have you seen Geeta. For example, अरे मला काही रोहन भेटला नाही, तू रोहनला पाहिलंस का? I can't find Rohan. Have you seen Rohan? I can't find him. Have you seen Rohan? असंही बोलू शकतो. I have seen him somewhere म्हणजे मी त्याला कुठेतरी पाहिलं आहे. I have seen him somewhere. Somewhere म्हणजे कुठेतरी. ओके, आता फॉर एक्झाम्पल की त्याचा चेहरा ना ओळखीचा वाटतोय, मी त्याला कुठेतरी पाहिलंय. Like I find his face किंवा his face looks familiar. Familiar म्हणजे काय? बघितल्यासारखं किंवा ओळखीचा. Okay, his face looks familiar. I have seen him somewhere. I have seen him somewhere. I didn't see you. मी तुला पाहिलं नाही. माफ कर, मी तुला पाहिलं नाही तिथे. Sorry, I didn't see you there. Sorry, I didn't see you there. I have seen it already म्हणजे मी ते आधीच पाहिलं आहे. ती फिल्म मी आधीच पाहिली आहे. That movie I have seen it already. I have seen it already. Already म्हणजे काय? आधीच. लॉंग टाइम नो सी म्हणजे खूप दिवसांनी भेट झाली. आपण म्हणतो ना, ए हाय, तू कसा आहेस, खूप दिवसांनी भेट झाली. Like hey, how are you, long time no see. Long time no see. See you next time. Next time म्हणजे काय? तर पुढच्या वेळी भेटूयात. आपण बोलतो ना, चल बाय, पुढच्या वेळी भेटू. Bye, see you next time. पण जर तुम्हाला बोलायचं आहे पुढच्या आठवड्यात, तर तुम्ही काय बोलणार? Next week. पुढच्या महिन्यात म्हणायचं असेल तर काय बोलणार? नेक्स्ट मंथ. किंवा पुढच्या वर्षी बोलायचं तर तुम्ही बोलणार नेक्स्ट इयर.
याला इयर नाही, सॉरी, इयर असं उच्चार करतो आपण. इयर काय? इयर. Okay, fine. आता तुम्हाला बोलायचं की नाही पुढच्या आठवड्यात भेटूया, see you next week. पुढच्या महिन्यात, सी you next month. पुढच्या वर्षी, see you next year. Never see me again म्हणजे मला पुन्हा दिसू नकोस. फॉर एक्झाम्पल, तू मला ना धोका दिला आहेस किंवा तू मला फसवलं आहेस, मला पुन्हा दिसू नकोस. You have cheated me, never see me again. You have cheated me, never see me again. I often, often नाही म्हणायचं, काय म्हणायचं? ऑफन. एकदा माझ्यासोबत बोला, often. Okay, I often see him म्हणजे मी त्याला नेहमी पाहते. आता मी त्याला नेहमी स्टेशनजवळ पाहते. I often see him near station. तर स्टेशनजवळ म्हणते म्हणून बोलते नियर स्टेशन. आता मंदिराजवळ त्याला नेहमी बघते असं बोलायचं तर मी काय बोलणार? I often see him near temple. शाळेजवळ, I often see him near school. He often make mistakes म्हणजे काय? तो नेहमी चुका करतो. आपण आता त्या मुलाबद्दल बोलत आहोत म्हणून ही वापरलंय. मुलीबद्दल बोलायचं असेल तर she. Okay, he often make mistakes म्हणजे तो नेहमी चुका करतो. तो हुशार आहे पण नेहमी चुका करतो. He is smart but he often make mistakes. I made a mistake म्हणजे माझ्याकडून चूक झाली. I made a mistake. आपण एकदा चूक झाल्यानंतर आपण बोलतो ना, सॉरी, माझ्याकडून चूक झाली. Like sorry, I made a mistake. I have a question. Question याचा उच्चार असा असतो क्वेश्चन. माझ्यासोबत एकदा बोला, क्वेश्चन. क्वेश्चन, क्वेश्चन असं काही बोलायचं नाही. याचा real pronunciation is question. Okay, I have a question म्हणजे मला एक प्रश्न आहे. मला गृहपाठाबद्दल एक प्रश्न आहे. I have a question regarding the homework किंवा the topic. I have a question regarding the topic. Don't make me angry. Don't make me angry म्हणजे मला राग आणू नकोस. मला राग आणू नकोस. आता एखाद्याला तुम्हाला बोलायचं आहे खोटं बोलून परत मला राग आणू नकोस, like don't make me angry by lying. खोटं बोलणे म्हणजे काय? लाय.
Don't make me angry by lying. Are you working today? Are you working today? म्हणजे तू आज काम करत आहेस का? आपण आता आजबद्दल बोलत आहोत म्हणून टुडे वापरला. उद्याबद्दल बोलायचं असेल तर आपण बोलणार tomorrow. Are you working tomorrow? किंवा मग संडेला काम करत आहेस का? Are you working on Sunday? किंवा मंडेला तर are you working on Monday? असं बोलू शकता. Milk has turned sour. याला काय म्हणायचं? सावर. सार नाही म्हणायचं किंवा सोवर पण नाही म्हणायचं. काय म्हणायचं? Sour. Milk has turned sour म्हणजे काय? दूध आंबट झालं आहे. ते दूध पिऊ नकोस, ते आंबट झालं आहे. Don't drink that milk. Milk has turned sour. My fever is gone म्हणजे माझा ताप उतरला आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला खूप ताप चढला होता पण आता तो उतरला, तर तुम्ही काय बोलणार? My fever is gone. Okay. I have a fever. I have a fever म्हणजे मला ताप आला आहे. आपण अ फीवर का म्हणतो? तर फीवर तर आता तुम्ही बोलाल की आपण थोडीच मोजतो की किती डिग्री सेल्सिअस आहे किंवा फॅरेनहाइट आहे, तरी पण अ वापरतो कारण अनेक आजारांपैकी एक आजार तुम्हाला झाला आहे. मग तुम्ही काय बोलणार? I have a fever. तर तुम्हाला सर्दी झाली आहे तर तुम्ही काय बोलणार? I have a cold. ठीक आहे. I hope this is clear. हे जर तुम्हाला समजलं असेल, एक छोटीशी क्विज आहे, त्याचे आन्सर देण्याचा प्रयत्न नक्की करा. काय मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला? आवडला असेल तर एक थम्सअप द्या, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि खूप महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, नवीन शब्दांसोबत. Till then, bye bye, take care.